कोणी कोणाला निरोप दिला, कोणी कोणाला बोलवलं, हे सगळं त्यात कळेल ना. आपण असं आधीच कोणावर तरी आक्षेप घ्यायचा की जसं की जावयांना कडेवर घेतलं आणि त्यांना कुठेतरी नेऊन ठेवलं तिथे, असं कसं काय कोणी म्हणू शकतो?
त्यांच्या शब्दात कुभांड रचलं जातंय माझ्या.
कुभांड रचलं जात आहे त्यांच्या शब्दात. आता तुम्हीच बघा काय कुभांड आहे काय, तर मला तर काही माहिती नाही, कारण मी बोललो तर कोणाला तर त्यांना अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय. पण आता जावायला कसं ते काही लहान मुल नाही ना की त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता. अं, मी बघतो तीन वाजता रेड झाली, कोणी सांगतो अडीच वाजता, वेगळे चार वेगळे वेळ आहेत, असं कसं होईल? पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही माझं म्हणणं नाही आहे. पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नमस्कार. रोहिणी खडसे उतरल्या चक्क कोर्टामध्ये कोट घालून आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी. यावेळी माध्यम प्रतिनिधींनी त्यांना सुनावणी आणि घडलेल्या प्रकरणाविषयी प्रश्न केले, परंतु हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे यावर मी काही बोलू शकत नाही, परंतु योग्य वेळी मी माझी भूमिका मांडेन असं रोहिणी खडसे न्यायालयाबाहेर पडल्यानंतर म्हणाल्या. तपास अधिकारी यांनी पुरुष आरोपींची पोलीस कोठडी वाढवण्याची मागणी केली. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात सादर केलेल्या माहितीप्रमाणे तपासात राहुल नावाचा नवीन व्यक्ती असल्याची माहिती मिळाली. तो हुक्का भरण्याचं काम करत होता. त्याचा शोध घ्यायचा. अंमली पदार्थ कुठून आणले याबाबत आरोपी एकमेकांकडे बोट दाखवत आहेत, त्यासाठी त्यांच्याकडे चौकशी करायची. सात पैकी अटक असलेल्या दोन महिला आरोपींची पोलीस कोठडी सध्या गरजेची नाहीये, त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात यावी. मात्र पाच पुरुष आरोपींकडे आणखी चौकशी करायची असल्याने त्यांना पोलीस कोठडी करण्यात यावी अशी मागणी अधिकाऱ्यांनी केली आहे. खेवलकरांकडून विजय विजय सिंह वकील ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. न्यायालयात आपली बाजू मांडताना ते म्हणाले की दोन महिला आरोपींकडे अंमली पदार्थ खेवलकर यांना अडकवण्यात आले. ईशा सिंह हिच्या पर्समध्ये सिगारेटच्या रिकाम्या पाकिटात कोकेन सापडला आहे. ईशा सिंगला फ्लॅट करण्यात आलं होतं. पोलीस आता त्या दोन महिला आरोपींना पोलीस न्यायालयीन कोठडीची मागणी करत आहे आणि प्रांजल खेवलकर यांची पोलीस कोठडीत मागत आहे. विशेष म्हणजे खेवलकर यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलेलंच नाहीये, त्यांच्याकडे अंमली पदार्थ सापडलेले देखील नाहीये असं त्यांचे वकील ठोंबरे म्हणाले. तर रोहिणी खडसे म्हणाल्या, माझ्या नवऱ्याबद्दल राजकारण सुरू आहे आणि ते आम्ही लवकरच उजेडात आणू. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.